अरे यार, गोड म्हणजे यार माणूस म्हणजे काय माणूस आहे, काय माणूस आहे.
खूप गोड आहेत बोलायला असं मी ऐकलंय.
मी सेम golmaal 3 केलं ना मी, त्यात होते ना
हां. हो, त्यात होते ते.
ते. सकाळी यायचे, माईक घ्यायचे, good morning everybody, good morning, good morning, good morning, बस सबको गुड मॉर्निंग कर दिया. अरे पूरा दिन बोलने की जरूरत नहीं है.
एक साथ.
नाही, कारण ते आमच्या हिंदीत जरा ती सवय आहे ना प्रत्येकाला, sir good morning, sir good morning, sir good morning करत होतो.
<laughs> सवय आहे प्रत्येकाला greet नाही करायचं.
इसको मेरे को नाही बोला, कोण बोलत नाही, पण नको ना उगाच.
हं. हं.
कोणी सांगितलंय ते पहिले सेटवर आलं तिथंच असतं, मिठ्या मार, गुड मॉर्निंग, ह्याला कर, ते 5-10 मिनटं तेच चालू असतं. त्यामुळे आणि हिंदीत तर जास्तच ना ते सगळे.
<laughs>
त्यामुळे तो माणूस पण जेम ग, काम झालं झालं, शांत आपल्या रूमवर. आम्ही रूमवर बोलवायचे एकदा, आम्हाला सगळ्यांना बोलवलं जेवायला.
हं.
जॉनीभाई, मी, मुरली शर्मा, अश्विनी आणि रत्ना पाठक शाह, 5 जण मी जेवायला गेलो.
हं, हं, हं.
अय तुमको मैं राइस खिलाता हूँ, आ जाओ. राइस का? अरे तू आओ ना यार, राइस खिलाता हूँ तुमको, देखो क्या है. मडकं राईस, दही, त्यांचं ते बंगालीचं कुठलं का तेल, ते सरसो काय नाही कुठलं ते, नाही नाही सरसो काय नाही का ते तेल वापरतात ना, तेल, ते टिपिकल तेल वापरतात ते, ते तेल, अंडी,
सरसो का तेल? मला पण नाही एवढं. हां. हां. अ.
दही, अंडी आणि लिंबू, लिंबू ते
<laughs> हे कोण मिथुन चक्रवर्ती?
मिथुन चक्रवर्ती. आम्ही आपल्या समोर बघलो,
आणि <laughs>
आता काय मिथुन चक्रवर्तीने हा पुस्तवलेला काय, आता काय करणार
Oh my God.
आम्ही आपलं म्हणलं खाओ खा के देख ना यार.
पण तुम्ही ठीक आहे. रत्ना पाठक आणि अश्विनी?
मी पण खाल्लो. हा मग काय करणार, मिथुनला नाही म्हणणार.
अश्विनी यांनी पण?
मिथुन चक्रवर्ती जरा उष्ट्याचं मी खाऊ काय वगैरे.
<laughs>
अगं पण काय डिश होती, अप्रतिम डिश, अप्रतिम डिश.
त्यामुळे तुम्ही ते विसरलात त्यांनी हे केलेलं.
विसरलं, अप्रतिम, अप्रतिम डिश होती.
<laughs>
म्हणजे खाल्लं छानपैकी, अंड बिंड, चिकन बिकन काही नाही, ते अंड फक्त, पण दही आणि अंड, अरे लिंबू, अगं लिंबू, अरे काय, अरे का के देख ना यार ते.
हं. फक्त अंड. हां. म्हणजे हे आपण कॉम्बिनेशनच पहिल्यांदा आणि त्यात लिंबू. <chuckles> म्हणजे दही फोडून होतं?
अरे दही बी टाकलं ते भातात, अंड ब्रेक, ए अंडी बॉईल, अंडी बॉईल केली अंडी, ती टाकली होती त्यात, आणि मग ती खाय.
दही नाही, अंड फोडून होतं? बॉईल अंड? ओके. हं, हं, हं.
एवढं एवढं राईस खाल्लं पण अप्रतिम, अप्रतिम.
बापरे! मस्त डिश म्हणजे वेगळीच डिश ऐकायला मिळाली मला.
वेगळं डिश ग, वेगळंच. हे बंगालींची डिश ती.
आणि हे सगळं त्यांनी तुम्हाला हॉटेलच्या रूमवर बोलवून हे करून.
रूमवर बोलून सगळं मागवलं, स्वतः समोरून करून.
आणि स्वतः मिक्स वगैरे करणं. <laughs>
अरे
<laughs>
जॉनी मी बघितलं, जॉनी खाई काय आम्ही, जॉनी आम्ही
आणि जॉनी लिव्हर? <laughs> पण त्यांना कोण बोलणार?
त्याला कोण बोलणार ना, दादा घ्या आता, दादा काय खावा लागणार, दादा काय.
दादा ये क्या कर रहे हो? <chuckles> <laughs> बरं, गोलमालचे तर खूप किस्से असतील ना? म्हणजे अजय देवगण तर कमाल आहे असं आम्ही ऐकलंय.
आज
म्हणजे सेटवर तो फारच मस्ती करतो, तो खट्याळ आहे, हे असं आहे का?
आता खूप शांत आलं, आता खूप शांत आलं. All the best, all the best, all prank, all the best पर्यंत होतं जरा, त्यानंतर थोडं शांत आलं.
तो प्रँक करतो. हं.
आता खूप शांत आलं, खूप शांत झालं आता.
हं, हं.
म्हणजे आताचं गोलमाल हा वयानुसार आणि हे, पण ऑल the बेस्टपर्यंत ना, आता ऑल the best झाली 15 एक वर्ष आली आता, 15 वर्ष झाली.
वयानुसार. खूप वर्ष झाली. हो.
तेव्हा काय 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 त्या स्विमिंग पूल होतं, त्यात लोकांना हा थोडं ते
आठवतंय तुम्हाला ऑल the बेस्टचे काही असे त्याचे अतरंगी किस्से? तुम्ही पण त्याच्यात आहात. तुम्हाला माहिती आहे त्याने काय लफडं केलंय, काय प्रँक केलंय.
आम्ही मला ना नाही, ते स्विमिंग पूल होतं मध्ये, त्या रूममध्ये होतं स्विमिंग पूल, तर त्यात पाडायची ग.
हां. हां.
रायटर होता आमचा फराद सामजी म्हणून होता, तर फराद आणि सामजी दुसरा, तर त्याला अय निघाल ते कच्चे निघाल, पट्टी बिट्टी बांधली आणि त्याला आणून अशा चांगल्या कपड्यात त्याला तिकडे पाण्यात टाकलं होतं.
हं. हं.
आणि बरं पाण्यात टाकलं ठीक आहे, त्याला वर येऊ देत नव्हते, तो वर यायला लागला काय परत ढकलायचे. नंतर एका मोमेंटला सफोकेट होतं ना पाण्यात पडल्यानंतर.
एकदम सफोकेट व्हायला होतं.
पण ह्यात काय केलं, जॉनी भाईला ते माहिती होतं. जॉनी भाईला हळूहळू पाट्या पॅकअप हुआ ना, भाग जाना, निकल जा निकल जा, हे तो तेरे को गिरायक करेंगे.
हम्म. <chuckles>
तो पळायचा, तो मला घेऊन पळायचा, त्याला मी कधीच सापडलो नाही. आम्ही ते जाऊन ते गोव्याच्या बीचवर, ते प्रायव्हेट बीच होतं, तिथे मी वॉक करायचो, वॉक दोघे जण मस्त वॉक वॉक.
हां, हां. दोघं जण.
लांब बघितलं, पाट्या वो देखो कोण आहे देख, कोण का 1 किलोमीटरवर कोणतरी आहे, लाल टोपी घालून बसले माणूस, वो कौन है मालूम है? मैं यहाँ से पहचानता हूँ, कौन है वो? असर नहीं रहेगा, असं नाही, असं बसले होते.
असरानी बसले होते.
जो गेल्यानंतर मी गेलो, पण असं नाही होते
हो.
ते, म्हणजे असे पण ऋषी ना ते सिनियर मोस्ट, काम संपलं का ऑफ ऑफ, ते रूमच्या बाहेर पण दिसायचे नाही.
हं.
आम्ही जेवायला आम्ही त्यावेळी जायचो एकत्र, जेवायला पण नाही.
हं.
परत सगळ्या दुसऱ्या दिवशी लोकेशनला दिसायचे, मेकअप बिकअप करून गुड मॉर्निंग काय हां, पुढे पुढे पॅकअप.
फ्रेश एकदम.
दुसऱ्या क्षणाला गोल दिसायचे, बस पॅकअप गेले. आई हो काही नाही. तर हे काही नट आहेत ना, हे खरंच नाही कसे नट आहेत आपण.
बरोबर. ह्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी घेण्यासारख्या पण असतात, की काय करायचं.
काय अरे सेटवर, आर राजकुमारच्या सेटवर गप्पा मार बसायचो ना, एक्झॅक्ट मला नाही आठवत, पण मी असे कान लावून होतो, किस्से किस्से असे.
हं.
मी मॉरिशसला शूटिंग करत होतो, विजय खोटे, जावेद जाफरी, भावना बलसावत, विजय पाटकर, चौघेच.
हं.
तर जावेद जाफरीची वेगळी गाडी होती, आम्ही तिघे एका गाडीत, ड्रायव्हर विजय खोटे पुढे, मी आणि भावना मागे. शोलेचे किस्से,
वाह!
फक्त शोलेचे किस्से.
आठवतं तुम्हाला त्यांनी एखादा सांगितलं आणि लोकांना माहीत नाहीये? सो फक्त आर्टिस्टना माहितीये?
नाही आता कारण 2003 सालची गोष्ट आहे ती.
हां.
मी 2003 साली गेलो होतो मॉरिशसला पहिल्यांदा.
हं, हं.
ते किस्से आता झाली 22 वर्ष झाली, पण आठवेल मला, पण आता बहुत पॉज जाएगा उसमें, पॉज खूप जाईल.
हं. हं. हां, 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 हां.
आठवलं तर उगवणे आठवलं सांगतो तुला मी, सांगतो तुला.
सांगा. येस. हो, हो. हो.
पण ते किस्से सांगायचे खरंच, म्हणजे only Sholay, not only Sholay, त्यांच्या कारकिर्दीचे.
कारकिर्दीचे.
म्हणजे कसोटी नावाचा सिनेमा होता, तर हिरो आणि त्याचे मित्र दाखवला आहे, जे पॅरल कॅरेक्टर आहे ते होते अमिताभ बच्चन आणि विजू खोटे.
ओह!
कसोटी नवीन होतं, बच्चन साहेब नवीन होते आणि पॅरल रोल, त्यात मेन विलन होते रमेश देव, कॅरेक्टर ॲक्टर आपले प्राणसाहेब, हिरोईन हेमा मालिनी.
नवीन असणार. हं. हं, हं, हं.
ते विजू खोटे ते कसे नवीन होता त्यावेळी, अमित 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 असे. नंतर बच्चन साहेब, मग
हं. शोलेच्या वेळेला अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चन.
अमिताभ बच्चन, त्यावेळी अमिताभ बच्चन झाला ना, तर काय नंतर होतं ना.
पण त्यात विजू खोटेंनी पण बाजी मारली की नुसतं कालिया <chuckles> बनून मग तो सीन आजही आठवतोय.
हो, एक भले एक सीन केला हो, आणि प्रत्येकाने कुठलं कॅरेक्टर आठवत नाही मला सांग.
पण अमिताभ बच्चन पण यांची पण तुम्हाला तुमची एक आठवण आहे, म्हणजे तुम्हाला त्यांच्यासोबत काम करायचं होतं ते अखेर जुळून आलं.
हो,
अखेर योग जुळून आला. तो योग कोणता आणि काय?
बाबूल, बाबूल होता सिनेमा.
बाबुलमध्ये.
मला रवी चोप्राजीने बोलवलं, म्हटलं विजय दो सीन है, करेगा? विजय आपको मैं ना कैसे बोल सकता हूँ, बोलूँ पर दो सीन मैं नहीं करूँगा, मैं करूँगा. हाँ, उसमें एक सीन बच्चन साहब से, अरे मैं करूँगा, एक सीन बच्चन साहब के साथ है ना, मैं कुछ भी करूँगा, कुछ भी. आणि मी केलं. आणि असं एक सीन होता की सलमान राणी मुखर्जीचे आहेत, नंतर बच्चन साहेब जात आहेत आणि त्याच्यामुळे नंतर मी जातो.
हं. हं.
तर ते त्यांचे चालू केलं, चालू म्हटलं सर मेरा ख्वाब पूरा हुआ, मैं आपके साथ काम कर रहा हूँ. त्यांनी माझ्याकडे बघितलं, अच्छा मेरा भी ख्वाब पूरा हुआ.
<laughs>
मेरा भी ख्वाब पूरा हुआ. असं तो मूडमध्ये असले काय काही होतं. आता ह्यांचं ख्वाब कुठलं पूर्ण झालं माझ्यावर काम करून, पण होते मूडमध्ये होते त्यावेळी एवढंच.
हं, हं.
पण तो माणूस त्याच्या लायटिंग चालू होतं, कमीत कमी 1.5 का 2 तास लायटिंग चालू होतं. ते सेटवर बसून ते खुर्ची, आणि त्यावेळी असे स्मार्टफोन नाही, साधे फोन त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात जरासे ते घेऊन ते बघ आणि असे 5-6 फुटावर ते बसले होते आणि ते मागे मी बसलो होतो.
हं. हां, हां.
मी फक्त बच्चन साहेबांना बघत होतो, फक्त बच्चन साहेबांना. शॉट रेडी झालं सगळं, बरं बाकीचे येत आहेत, मग आएंगे फिर उठेंगे, शॉट रेडी एवढं म्हटल्यानंतर तो माणूस उठला आणि जाऊन उभा राहिला. त्याच्यानंतर सगळे 15-20 मिनिटांनी सगळे आले. हा म्हणून उभा.